पाणी टंचाई घोडबंदरच्या पाचवीला, वाघबीळकर टँकरच्या दावणीला. लाखो करोडो रुपयांच्या सदनिका विकत घेणाऱ्या घोडबंदरवासींना बिल्डर लॉबीने पाणी टँकरवाल्यांच्या दावणीला बांधले आहे. तर टँकर माफियांच्या फायद्यासाठी महानगरपालिका पाणी टंचाई निर्माण करते का, असा सवाल उपस्थित करत ठाण्याचे खासदार नरेश म्हस्के यांनी अधिकाऱ्यांना धारेवर धरले. घोडबंदर रोडवरील वाघबीळ परिसरातील सत्तेचाळीस गृहसंकुलामधील नागरिकांना भेडसावत असलेल्या मूलभूत सोयीसुविधांबाबत खासदार नरेश म्हस्के यांना निवेदन सादर केले होते. या पार्श्वभूमीवर खासदार नरेश म्हस्के यांनी आज संबंधित नागरिक व महापालिका अधिकारी यांची एकत्रित भेट महापालिकेच्या कैलासवासी अरविंद पेंडसे सभागृहात घेतली. यावेळी पाणीपुरवठा, फेरीवाले समस्या, मलनिस्सारण वाहिन्या, मैदानाची उपलब्धता, खुल्या असलेल्या विद्युत वाहिन्या, अर्धवट स्थितीत असलेले रस्ते आदी प्रलंबित कामे तातडीने पूर्ण करण्याचे निर्देश खासदार नरेश म्हस्के यांनी महापालिका प्रशासनाला दिले. वाघबीळ भागातील सत्तेचाळीस गृहनिर्माण संकुले पाणी टंचाईने त्रस्त आहेत. पाणी टंचाई निर्माण झाल्यावर लोकप्रतिनिधींनी फोन केल्यानंतर पाणी पुरवठा सुरळीत होतो, परंतु पुन्हा पाणी टंचाई निर्माण होते. पाणी पुरवठा करणाऱ्या टँकर माफियांना पिण्याचे पाणी मुबलक कसे मिळेल, असा सवाल खासदार श्री म्हस्के यांनी उपस्थित करून पाणी टंचाई टँकर माफियांसाठी केली जाते का, असा प्रश्न उपस्थित करून या भागातील नागरिकांची पाणी टंचाईमधून सुटका करा, असे आदेश दिले. खोदलेल्या रस्त्यांमुळे येथील नागरिकांना अनेक समस्यांना सामोरे जावे लागत आहे. या रस्त्याचे काम पूर्ण करण्याच्या सूचना श्री म्हस्के यांनी दिल्या. वाघबीळ परिसरात पदपथ अतिक्रमित झाले आहेत. रस्ते वाहतुकीसाठी खुले राहतील व फुटपाथही नागरिकांसाठी कायमस्वरूपी मोकळे ठेवावेत, अशा सूचना श्री म्हस्के यांनी दिल्या. गृहसंकुलांना मुबलक पाणी नियमित मिळेल या दृष्टीने उपाययोजना करण्याच्या सूचना महापालिकेच्या पाणीपुरवठा विभागास त्यांनी दिल्या. न्यायालयाच्या निर्णयानुसार मुलांना खेळण्यासाठी उपलब्ध करून द्यावीत. निर्देशही खासदारांना यावेळी दिले. महावितरण कंपनीशी संपर्क करून अस्ताव्यस्त पडलेल्या केबल सुस्थितीत व सुरक्षित कराव्यात, अशाही सूचना त्यांना त्यांनी दिल्या. घनकचऱ्यासाठी विल्हेवाट लावावी, रोज दोन वेळा रस्ते सफाई व्हावी याबाबत खबरदारी घेण्यात येईल. तर येत्या काही दिवसात यांत्रिकी पद्धतीने घोडबंदर रोडवरील रस्त्यांची सफाई केली जाणार असल्याचे उपायुक्त मनीष जोशी यांनी या बैठकीत नमूद केले. घोडबंदर रोडवर अवजड वाहनांच्या वाहतुकीसाठी वेळ निश्चित करून इतर वेळेस गाड्या उभ्या करण्यासाठी ठाणे व वसई या ठिकाणी जागा उपलब्ध करण्याच्या दृष्टीने प्रयत्न सुरू असल्याचेही खासदार नरेश म्हस्के यांनी यावेळी नमूद केले. यावेळी माजी महापौर मीनाक्षी शिंदे, माजी स्थायी सभापती राम रेपाळे, शिवसेना विभागप्रमुख मुकेश ठोंबरे, तर प्रशासनाच्या वतीने अतिरिक्त आयुक्त दोन प्रशांत रोडे, नगर अभियंता प्रशांत सोनग्रा, उपायुक्त जी जी गोदईपुरे, मनीष जोशी, दिनेश तायडे, मुख्य लेखा वित्त अधिकारी दिलीप सूर्यवंशी, सहाय्यक आयुक्त बेला सुर्वे, उपनगर अभियंता विकास ढोले, कार्यकारी अभियंता संजय कदम, उपअभियंता अतुल कुलकर्णी व गृहसंकुलातील प्रतिनिधी उपस्थित होते.
वाघबीळ परिसरातील सत्तेचाळीस गृहसंकुलं आहेत आणि त्यांना ज्या काही समस्या होत्या, म्हणजे काही रोडच्या असतील, पाण्याच्या असतील, लाईटच्या असतील, हॉकर्सच्या असतील, महानगरपालिका संदर्भात जे काही प्रश्न होते त्या संदर्भात ज्या अडचणी होत्या रोड, तर त्या संदर्भात आज या ठिकाणी बैठक लावण्यात आली होती. सर्व विभागाचे अधिकारी या ठिकाणी उपस्थित होते आणि त्याच्यावरती एक सोल्युशन काढण्याच्या दृष्टीने, उपाययोजना करण्याच्या दृष्टीने आजची बैठक झाली. आणि या बैठकीमध्ये महानगरपालिकेच्या वतीने त्यांची काही अडचणी असतील आणि त्याच्यावरती सोल्युशन निघालेले आहेत, कामाला सुरुवात झालेली आहे आणि एक लोकांना चांगल्या सुविधा देण्याचा हा प्रयत्न आहे. जे लोक टॅक्स भरतात महानगरपालिकेला त्यांना सुविधा देणंही आम आमचं काम आहे आणि त्या दृष्टीने आज पाऊल उचललेलं आहे.
पिण्याचं पाणी नळाला येत नाही, मात्र टँकरवाल्यांना मिळतं. टँकर माफिया मोठ्या प्रमाणात येतं.
टँकर लॉबी सक्रिय झाली आहे का?
असा असाही संशय व्यक्त केला गेला त्या बैठकीमध्ये आणि त्याविषयी जर पिण्याचं पाणी जर सोसायटीला मिळत नसेल आणि टँकरवाला मिळ टँकरवाल्यांना ते मिळत असेल तर त्याच्यावरती कारवाई करण्याची, त्याची सखोल चौकशी करून त्याच्यावरती तात्काळ कारवाई करण्याचे आदेश या बैठकीत दिलेले आहेत.
मैदानं आहेत खेळण्यासाठी, मात्र हिरानंदानीसारखे मोठे कॉम्प्लेक्स त्या ठिकाणी मुलांना जाऊ देत नाही, त्याबद्दलही तुम्ही अधिकाऱ्यांना झापलं.
हां, अधिकाऱ्यांना, कारण खेळाचं मैदान हे मुलांना खेळण्याकरता असतं, परंतु ठाण्यामध्ये हल्ली थोडीशी काही ठिकाणी फॅशन सुरू झालेली आहे की केवळ त्याच्यावरती इव्हेंट्स केले जातात. महानगरपालिकेचं ग्राउंड आहे परंतु वॉचमन काही गृहसंकुलाच्या बिल्डर्स लोकांनी ठेवलेले आहेत, तर त्यावरती पण कारवाई करायला सांगितलेले आहे. आणि मुलांना खेळण्याकरता ती मैदाने खुली करा, ही मैदानं खेळण्यासाठी आहेत, फक्त पैसे त्या त्याकडनं आकारणं हे काही महापालिकेचं काम नाही. काही ठिकाणी अशा पद्धतीने होत असतं, त्यावरती अतिरिक्त आयुक्तांना सांगितलेलं आहे आणि त्याच्यावरती कारवाई करण्याचे त्यांनी आदेश दिलेले आहेत.
ठाण्यामध्ये मोठ्या वाहतूक कोंडीचा मोठा फटका बसतोय येणाऱ्या जाणाऱ्यांना. वाहतुकीसाठी आपण या ठिकाणी नियोजन करण्याचे सांगितलं का?
त्या दृष्टीने M S R D C असेल, माननीय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांनी सुद्धा पाऊल उचललेलं आहे. घोडबंदर रोडचं जी काही हेवी ट्रॅफिक आहे ती थांबवण्याच्या दृष्टीने काही जागा आम्ही प्लॉट शोधतोय, त्या ठिकाणी वेळेच्या आधी जर काही गाड्या येणार असतील तर वसई वगैरे या ठिकाणी ते ट्रॅफिक थांबवलं जाईल, त्या ठिकाणी पार्किंग केलं जाईल आणि त्यानंतर जी वेळ त्यांना ठरवून दिलेली असेल रात्रीच्या नंतर, त्यावेळी त्या गाड्या सोडल्या जातील. अशा पद्धतीने नियोजन करण्याच्या दृष्टीने पाऊल उचललेलं आहे.
सर, अनेक ठिकाणी सी सी टी व्ही बंद आहे, तक्रारी येत आहेत, चो चोऱ्या मोठ्या प्रमाणात सुरू आहेत.
त्याविषयीसुद्धा काही ठिकाणी जर सी सी टी व्ही बंद असतील, काही ठिकाणी नवीन सी सी टी व्हीची गरज असणार लागणार आहे, त्या संदर्भात सुद्धा या ठिकाणी निर्णय घेतलेला आहे.
सर, काही राजकीय प्रश्न आहेत. काल आपली बैठक झाली, त्या बैठकीमध्ये बाळासाहेब ठाकरे स्मारक अध्यक्षपदावरनं उद्धव ठाकरे यांची हकलपट्टी करावी असे निर्णय झालेले आहेत. काय नेमकं झालं?
आज मकर आज मकर संक्रांत आहे, तिळगुळ घ्या गोड गोड बोला हे आजचं वाक्य आहे.
आदित्य ठाकरेंची आदित्य ठाकरेंची नियुक्ती करणं.
त्यामुळे आजचा विषय ठाणे शहराच्या संबंधित आहे, त्याविषयी आपण चर्चा करू.